इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है.
आज अवधानमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो अनावरण होतोय तो गावासाठी खूप महत्त्वाचा आहे.
पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है.
2018मध्ये जसे बाबांचे इलेक्शन लागलं, एक संकल्प पूर्ण गावाने घेतला की आपल्या गावात आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाहिजे.
त्यानंतर परमिशनसाठी 5 वर्षे गेले, बाबांनी खूप प्रयत्न केले.
त्या प्रोसेस मागण्या करायला आम्हाला भरपूर काही अडथळा आला, पण त्याला बी सामोरे जायला बाबा आमच्यासोबत होते.
बाबांच्या या अथक प्रयत्नाने आमच्या गावाला अश्वारूढ पुतळा आज सुवर्णनगरीत साकार होतोय.
पहिली गोष्ट करा, उद्या जाऊन छत्रपतींचं पुस्तक आपल्या घरामध्ये असलं पाहिजे आणि ते तंतोतंत तुम्ही वाचून टाका आणि छत्रपतींच्या आचरणावरती चालण्याचं काम करा, तुम्ही करा, तुम्हाला भविष्यामध्ये कधीच काही कमी पडणार नाही, अशातलं तुम्हाला मी या ठिकाणी.
आज नवीन पिढी सुधरेल आणि महाराजांचा इतिहास गावाला कळेल.
जेव्हा शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा दिसतो, ऑटोमॅटिक एक हृदयात आणि शरीरात एक संचार निर्माण होतो.
ही आठवण आमच्या हृदयात अस्मरणीय राहील.
जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत हे स्मारक राहणार आहे आणि हे स्मारक जोपर्यंत राहणार आहे तोपर्यंत पाणीदार आणि दमदार आमदार असलेले कुणाल पाटील यांचं नाव अखंड चालत राहणार आहे.